मर्षिदाप्पा शेखासाहेब सैनिक चरणी नेदरमस्तक होतो आज करने, और देले, या ठिकाणी बदलीकारदुल मर्षिदाप्पा तालीम मध्ये तयार झालेले पट्टा आणि लोकसभा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमधून सामने मध्ये तालुका स्तरीय आणि जिल्हा स्तरीय आणि राज्यस्तरीय सुद्धा गेल्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी चॅम्पियन म्हणून त्या ठिकाणी गाजविलेलं आहे आता या वर्षी विद्यापीठमध्ये तो आमचा पैलवान शुभम कारंजे तो आहे आमचा अप्पाशी शिर्डे यांचं माता आणि लोक आपले एक नंबर सोसायटीचे व्हाईस चेअरमन शकुंतलाताई शिर्डे यांचा नातू हे कोल्हापूरला तयारी करण्यासाठी मला वाटतंय जवळपास एक वर्ष दीड वर्ष झाला त्या ठिकाणी या तालमीबद्दल तयारी करून कोल्हापूरमध्ये तिथं तयारी करत आहे त्या ठिकाणी तिथून येऊन जिल्ह्यामध्ये सामना अहिल्यादेवी ओळकर हे आमचं विद्यापीठ त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक नंबर विजयी झालेले आहे त्यांना खंड झालेले आहे आता त्यांचा निवड झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये चंदीगड ऑल इंडिया चंदीगड ऑल इंडिया चंदीगडला ऑल इंडिया मध्ये खेळणार आता ऑल इंडिया चंदीगडला त्या ठिकाणी त्यांचं त्या मैदानामध्ये गाजवणार्पा शेखा साहेब मल्लिकार्जुनचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागा आहे आणि सर्व मंद्रकरांचा या भागातून आमचे सरपंच सतीश कोळी साहेब त्यांना महिन्याला पाच हजार रुपये त्यांना खर्चसाठी देतात एक त्याला चांगलं त्याचं मैदानामध्ये टाकळीमध्ये तो भाजीवला टाकळी मैदान खुश होऊन त्याने बघून हे पैलवान चांगलं धडकणार आहे चमकणार आहे हे परदेशी मुलगा आहे त्या मुलाला आपण मदत करावा ह्या हेतूने सरपंच देखील टाकळीचे मदत करत आहेत आणि मंद्रुपकाराने आणि आमच्या अप्पुशेळे खूप त्याला भाज्यला खूप त्याला सहकार्य करून ते मुलापेक्षाही जास्त त्याला तयारी केलेली आहे लक्ष देऊन त्याला केलेलं आहे तो महाराष्ट्र आम केसरी जे म्हणते ना आमचं स्वामी महाराज ह्या वेळेला ऑल इंडिया मध्ये खेळत आहे ऑल इंडिया मध्ये कासरी तर नक्कीच होणार त्याच्या गटामध्ये म्हणून मी आज आमच्या तालीम संघाच्या वतीनं मल्लिकार्जुन म्हणशी तालीम संघ सर्व आमचे आहेत या ठिकाणी रंगा आहेत सोमुटिळे आहेत आपलं लहू हनुमाने आहेत आमचे चिदा मुगळे आहेत आमचे मशप्पा कोळी आहेत आणि आमचे लक्ष्मण कोळे आहेत आमचे नागू आपलं नागू पवार आहेत आमचे बरेच आमचे महाधू टळे वस्तात हे आमचे शेखर साहेब तालीमचे आमचे हे देखील आपलं त्यामुळे बऱ्याच आमचे आता हे सगळे आमचे पैलवान आमचे ते हे बिहरू हनुमाने परत आमच्या आमचं पैलवान एक नंबर कुस्ती कुठं जाईल तिथे गाजवणार बबलू हनुमने आणि आमचे सगळे जण या आपले पैलवा साठी सगळे आम्ही शुभेच्छा देतो आम्ही असंच ह्याला परंपरा ह्याच्या नाव असावं आमच्या मंत्रुमच नाव आता गाजलेल्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये आता ऑल इंडिया सामन्यामध्ये गाजणार आणि ह्याला शुभेच्छा देतो शेखर साहेब च्या मी प्रार्थना करतो ह्याला ताकद आणि विद्या मल्ल विद्या त्याला भरपूर देऊ दे मल्लिकार्जुन म्हणून मी शुभेच्छा देऊन त्याच या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी त्याच्या पाठीवरची थाप मारून कर करतो